जोहार मित्रांनो, Damu Maule Creative चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण जिल्हा परिषद जी pavitraportal 2022 शिक्षक भरती सुरू होणार आहे, त्यामध्ये जी जिल्हा परिषद कोल्हापूर येथील जी जाहिरात अपलोड झालेली आहे त्या संबंधितले काही कागदपत्र आपल्या हाती लागलेले आहेत, त्याची माहिती आपण बघणार आहोत की त्या जिल्हा परिषद कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये किती जागा कोणत्या कोणत्या कॅटेगरीला आलेल्या आहेत. त्यानंतर पिंपरी चिंचवडची जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये कोणत्या जाहिराती जागा कोणत्या कॅटेगरीला किती आलेल्या आहेत याची इत्थंभूत माहिती बघणार आहोत. आणि पशुसंवर्धन पर्यवेक्षक हे जे आपल्या पेशा क्षेत्रामध्ये पद येतं त्या पदाबाबतीत कोणता निर्णय झालेला आहे, या तीन गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून Damu Maule Creative चॅनलचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज आणि जलद गतीने पोहोचतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून ही जी माहिती आहे ती तुमच्याकडून मिस होणार नाही. सुरुवातीला आपण बघूया की जिल्हा परिषद कोल्हापूर या जिल्हा परिषदेने जो काही अपलोड केलेली जी जाहिरात आहे किंवा त्याच्या संदर्भात जी काही माहिती हाती लागलेली आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त ST प्रवर्गासाठी सगळ्यात जास्त जागा ज्या जिल्हा परिषदमध्ये आहेत ती जिल्हा परिषद म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये मित्रांनो 342 जागा, सगळ्यात हायेस्ट 342 जागा या कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये ST प्रवर्गाला आहेत. त्यानंतर ज्या काही जागा आहेत त्या SC समाजाला 114 आहेत. त्यानंतर विमुक्त जाती अला त्या ठिकाणी 15 जागा आहेत. त्यानंतर भटक्या जमाती अ ब त्याला 15 जागा आहेत. त्यानंतर भजडला 47 आहेत. त्यानंतर इतर मागास जो वर्ग आहे त्याला 277 आहेत, म्हणजे 2 नंबरला कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये जागा इतर मागास वर्गाला आहेत. त्यानंतर EWSला 99 जागा आहेत मित्रांनो. आणि जे काही ओपनच्या अराखीव जागा आहेत त्या ठिकाणी 14 जागा आहेत. आणि अपंग बांधव जे आहेत ज्यामध्ये अल्पदृष्टी, अंध, कर्णबधिरता असेल, अस्थिव्यंगता असेल, अशा टोटल 37 जागा आहेत. आणि जे अनाथ आहेत ज्यांना 1% रिझर्वेशन असतो त्या अनाथ बांधवांना 9 जागा आहेत. अशी ती एकूण जिल्हा परिषदेची जाहिरात आहे मित्रांनो. त्यामध्ये 1 ते 5ला इंग्लिश मीडियम जे आहे त्या 168 जागा आहेत आणि ज्या काही मराठी मीडियम 1 ते 5च्या जागा आहेत त्या जागा आहेत 459. त्यानंतर ज्या मॅथ आणि सायन्स 6वी ते 8वीच्या जागा आहेत त्या आहेत 285 आणि जे काही लँग्वेजच्या जागा आहेत त्या लँग्वेजच्या जागा आहेत 11. अशी ही कोल्हापूरची जाहिरात आहे मित्रांनो. त्यामध्ये एकंदरीत आपण जर बघायला गेलो तर महिला आरक्षण असेल, माजी सैनिक आरक्षण असेल, पदवीधर अंशकालीन आरक्षण असेल, प्रकल्पग्रस्त आरक्षण असेल, भूकंपग्रस्त आरक्षण असेल, खेळाडू आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त असं हे आरक्षण आहे. त्यामध्ये अनाथ आणि अपंग असंही समांतर आरक्षण आहे. ह्या सगळ्या समांतर आरक्षणाला जागा वाटलेल्या आहेत. त्यामध्ये ST प्रवर्गाचा जर आपण विचार केला तर महिला उमेदवारांना जे काही 30% रिझर्वेशन असतं त्यामध्ये 103 जागा ह्या महिला उमेदवारांना आहेत. म्हणजे आपल्याला एकंदरीत आपण बघत होतो की 342 जागा ह्या ST प्रवर्गाच्या मुलांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये 103 जागा ह्या महिलांचं जे रिझर्वेशन समांतर आरक्षण येतं त्यामध्ये त्यांना मिळालं. माजी सैनिकांना जे 15% रिझर्वेशन मिळतं त्या ठिकाणी त्यांना 51 जागा आहेत. पदवीधर अंशकालीन जे 10% रिझर्वेशन असतं त्या ठिकाणी 34 जागा आहेत. प्रकल्पग्रस्त जे रिझर्वेशन असतं 5% त्यामध्ये त्यांना 17 जागा आहेत. भूकंपग्रस्त जे रिझर्वेशन असतं 2% त्यांना 7 जागा आहेत आणि खेळाडूंना जे 5% रिझर्वेशन असतं त्या ठिकाणी त्यांना 17 जागा आहेत. आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त जे आरक्षण असतं त्यामध्ये 113 जागा ह्या त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. असं ते समांतर आरक्षण आहे आणि त्याच्यातल्या काही जागा ह्या अपंग जे बांधव आहेत त्यांचं जे 4% रिझर्वेशन आहे त्यांना देण्यात आलेले आहेत आणि अनाथ जे काही 1% रिझर्वेशन आहे त्या संदर्भामध्ये देण्यात आलेले आहेत. असं हे रिझर्वेशन आहे. आणि या रिझर्वेशनमध्ये मी तुम्हाला आता अनुसूचित जमाती प्रवर्गाची ही आकडेवारी सांगितली की जे समांतर आरक्षण येतं त्या समांतर आरक्षणामध्ये त्या त्या समांतर आरक्षणामध्ये कोणती कोणती आकडेवारी आहे ते तुम्हाला मी सांगितली. हा आहे जिल्हा परिषद कोल्हापूरचा डाटा आणि एकंदरीत सर्वात जास्त जागा या कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये आपल्याला बघायला मिळतील आणि त्यानंतर सोलापूर अशी ही सोलापूर सातारा अशा पद्धतीने ती आकडेवारी असेल. दुसरी जी काही जाहिरात अपलोड झालेली आहे मित्रांनो ती जाहिरात आहे पिंपरी चिंचवडची आणि त्यामध्ये 148 जागांची ती टोटल पूर्ण जाहिरात अपलोड झालेली आहे. त्यामध्ये ST प्रवर्गाचा आपण जर विचार केला तर आपल्याला 9 जागा त्या ठिकाणी आहेत मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला रिझर्वेशनप्रमाणे महिलांना 3 जागा आहेत, माजी सैनिकांना 1 जागा आहे, अंशकालीनना 1 जागा आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि खेळाडूंना त्या ठिकाणी जागा नाही. आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आपण ज्यांना पुरुषांचं आरक्षण समजतो असं 4 जागा आहेत. अशा टोटल 9 जागांची ती जाहिरात आपल्याला आहे. आणि यामध्ये मित्रांनो जास्ती ह्या सगळ्या ज्या जाहिराती आहेत किंवा सगळी जी पदं आहेत ती 1 ते 8वीची नाही आहेत, ही सगळी पदं आहेत 9 ते 10ची आहेत. त्यानंतर यामध्ये ॲडेड आणि अनॲडेड अशा पद्धतीने त्या सगळ्या एकंदरीत ही जाहिरात आहे. आणि या जाहिरातीमध्ये खुल्या वर्गाला 70 जागा आहेत. त्यामुळे एखादा ST उमेदवार जर चांगलं मेरिट अचीव करत असेल तर तो खुल्या वर्गाचं हे जे जागा आहेत त्या सहज अचीव करू शकतो. तर त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे, तिसरी जी बाब आहे आपली, ती महत्त्वपूर्ण आहे. ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग च्या अंडरमध्ये जे आपलं पशुसंवर्धन पर्यवेक्षक हे पद पेसा क्षेत्रामध्ये येतं. ते आपल्याला माहिती आहे की पेसा क्षेत्रामध्ये राज्यपालांनी 9 जून 2014 आणि त्यानंतर 29 ऑगस्ट 2019 ला जी अधिसूचना काढली, त्या अधिसूचनेअंती जे रिझर्वेशन दिलं त्या रिझर्वेशनप्रमाणे आपल्याला 17 पदं राखीव असतात आणि 17 पदांपैकी एक पशुधन पर्यवेक्षक हे पदही येतं. परंतु पेशा क्षेत्रातली पदभरती ही सुप्रीम कोर्टामध्ये अडकली असल्यामुळे त्या ठिकाणी ते पद भरलं जाईल हे मात्र नक्की, परंतु ते पद भरत असताना सध्या सुप्रीम कोर्टामध्ये भरती पूर्ण करण्याची शक्यता नाही म्हणून जे एजींचं स्टेटमेंट आहे त्यामुळे जी 17 पदांची भरती सुरू होती ती सगळी पूर्णतः थांबलेली आहे. आणि त्यामध्ये पशुधन पर्यवेक्षकच्या बाबतीमध्ये नेमकं काय त्या ठिकाणी ग्रामविकास विभागाच्या मार्फत खुलासा करण्यात आलेला आहे उपसचिव देशमुख साहेबांच्या सहीनिशी, तो आपण थोडक्यात बघू. जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023च्या अनुषंगाने 30 संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजन होतं. म्हणजे 30 संवर्ग म्हणजे 30 पदांची भरती सुरू होती. त्यानुसार दिनांक 26/12/2023 अखेर एकूण 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. म्हणजे 25 पदं, 30 पैकी 25 पदांच्या परीक्षा हे झालेल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण 25 पदांपैकी पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा प्रवर्ग वगळून इतर 24 संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपल्या स्तरावरती म्हणजे COना त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. आता हे पशुधन पर्यवेक्षक हे पद जे आहे ते पेशा क्षेत्रात येत असल्यामुळे एकूण 25 पदांची परीक्षा झाल्या होत्या त्यापैकी एक पद त्याने आता पेसा क्षेत्रातलं असल्यामुळे ते राखून ठेवलेलं आहे, कारण ते सुप्रीम कोर्टामध्ये अडकलेलं आहे. परंतु 24 पदं जी उर्वरित आहेत ती नॉन पेसा क्षेत्रामध्ये येतात, त्याचा पेसा क्षेत्राशी काही संबंध येत नाही, राज्यपालांनी ते राखीव केलेलं आरक्षण नाही, म्हणून ती 24 पदंची कार्यवाही ही सुरू करण्याच्या संदर्भामध्ये ग्रामविकास विभागाचे उपसचिव देशमुख साहेब यांनी CEOना तसे आदेश दिलेले आहेत. आणि त्यामुळे एकंदरीत जे काही पेसा क्षेत्रातील पशुधन पर्यवेक्षक पद आहे हे सध्यापुरतं तरी त्याची गुणवत्ता यादी असेल किंवा उर्वरित जी काही प्रक्रिया असेल ती मित्रांनो थांबलेली आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की शिक्षक पदही त्याबरोबर थांबलेलं आहे, ग्रामसेवक, कृषी सेवक, तलाठी, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि आता हे पशुधन पर्यवेक्षक पदसुद्धा त्या ठिकाणी थांबलेलं आहे. मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला ह्यासाठी द्यायची होती की बरेचसे अभियोग्यता धारक असतील किंवा बाकीचे जे काही ग्रामसेवकची तयारी करणारे असतील, वनरक्षकची तयारी करणारे असतील, ते त्या ठिकाणी मला फोनद्वारे किंवा मेसेजद्वारे विचारत असतात. तर पशुधन पर्यवेक्षकांच्या उमेदवारांना ही बाब स्पष्ट सांगा की तुमची ही जी काही गुणवत्ता पुढची जी प्रोसिजर असेल ती थांबवण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये हे पत्र ग्रामविकास विभागाने निर्देशित केलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, आज आपण ग्रामविकास विभागाने जो पशुधन पर्यवेक्षक पदभरतीच्या संदर्भामध्ये जो पत्र काढलेला आहे त्याची माहिती घेतली. त्यानंतर जिल्हा परिषद कोल्हापूर येथे ज्या सगळ्यात जास्त जागा ज्या ST प्रवर्गाच्या आहेत, हायेस्ट सगळ्या जिल्हा परिषदांपैकी कोल्हापूरच्या जिल्हा परिषदमध्ये सगळ्यात जास्त जागा आपल्याला बघायला मिळतील आणि त्या कशा पद्धतीने त्याचं रेशो देण्यात आलेला आहे किंवा समांतर आरक्षण दिलेलं आहे, ते आकडेवारी कोणती आहे ते आपण बघितली. त्यानंतर जी पिंपरी चिंचवडची जाहिरात आहे त्यामध्ये ज्या 9 जागा आहेत त्याची विश्लेषण कसं केलेलं आहे ते आपण बघितलं. तर एकंदरीत ह्या 3 बाबी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मी थांबवतो.